हा.
तेवढं तुझ्या बायकोन माझा धरला हात,
काय हात पेटला काय नाही त्या वेळेसच असं.
हात धरला, हाताला धरलं.
हाताला धरलं. हा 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 हा
अहो म्हणे भाऊजी चाललात कुठं, बऱ्याच दिवसानंतर भेटला, आता आम्हाला दाखवा लंडन देश. मी लंडनला होतो ना,
हा हट्ट धरला नाही का?
हट्ट धरला, लंडन देश दाखवा.
लंडन देश दाखव. हा
म्हणलं वहिनी ते काही एवढं तेवढं गाव आहे काय, ते काही खेडं गाव आहे का, ते लय मोठं देश.
हा हा लंडन देश मोठा. हा
नाही म्हणे भाऊजी आता तुम्ही काही करा तिकडं, आता आम्हाला लंडन देशच दाखवा.
हा
हा मग आता तू आणि तुझा तो मित्र गाजा, त्याची बायको तिथं होती.
हा हा बर.
हा मग आता काय बाबा शेवटी बाळ हट्ट स्त्री हट्ट पुरवावा लागतो.
हा
मग तुमच्या दोघांच्या बायकोला घरात घेतलं, आतून कडी लावली, दरवाजा लावला, पलंगावर बसलो आणि काढला बाहेर जगाचा नकाशा,
हा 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 काय जगाचा नकाशा बाहेर काढला.
जगाचा नकाशा.
हा
आणि असा पलंगावरती आकारला.
हा ए
म्हणलं वहिनी हे बघा नकाशा.
पलंगावरचा नकाशा. हा चीन, पाकिस्तान, थायलंड, नागालँड,
हा म्हणलं हे चीन, हे पाकिस्तान, हे थायलंड, हे नागालँड, हे लंडन. खालच्या बाजूला, नकाशाच्या खालच्या बाजूला.
नकाशात खालच्या बाजूला लंडन. हा बरोबर.
हा आता ती गाजीची बायको अडाणी, त्याची बायको काय म्हणती, हे लंडन, हे लंडन, <laughs> हे ते एवढे एवढेच आहे, अक्षर तीन आहेत ना, अक्षर तीन आहेत.
हा लंडन लंडन फक्त मधलंच लांबड आहे, अक्षर लांबड आहे ना जरा.
हा हा ते अक्षर लांबडे. तुझी बायको हुशार, मानावं लागल.
शिक्षणाचा परिणाम.
तुझी बायको त्याच्या बायकोला काय म्हणती, अय अगं तू इडीस का काय, हे जरी बाहेरून तुला एवढं एवढं दिसत तरी आतमध्ये गेल्यावर लय मोठं होतंय.
अगं येडीस का काय? आतमध्ये गेल्यावर कुठं रे?
तुला काही वाईट वाटलं?
वाईट वाटण्यासारखंच बोलला ना.
जेवढा वरून काळा आहे तेवढा आतून सुद्धा काळा आहे तू.
कस काय?
मला सांग, बाहेरून एखादं गाव आपण दुरून जर दिसलं 1-2 किलोमीटरवर तर केवढं दिसतं, आणि गावामध्ये गेल्यानंतर गाव मोठं दिसतं का नाही दिसतं?
हा हा लहान दिसत. हा
बरोबर बोललो ना?
बरोबर बोलला.
<laughs> डोकं लय रे मला.
बेरीज करून वजाबाकी करत नको जाऊ. हा
जाऊ दे, काय चाललं तुझं?
आता तू जीवाचा जीवलग मित्र, तू लंडनला गेला, मी सुद्धा तुझ्या घराकडे चक्कर मारला होता.
हा मी बाहेर देशात होतो,
चालायचंच मग आता काय, जावं लागतं बाबा.
माझे तर हात पाय ढिल्ले झाले.
अरे बाबा जीवाचा जीवलग मित्र,
आहे आहे गेला असेल घरी.
त्याची म्हणे मित्रास मित्र भेटेन, मनाचा संशय फिटे.
आणि भांडणं झाल्यावर एकमेकाच्या बाहेर तुटे असं नको व्हायला.
तसं नाही, तसं नाही झालं पाहिजे.
हा.
आता तुझ्या घरी गेलं, तुझ्या घराला माणुसकी भरपूर.
माणुसकीचं घराणं माझं पहिल्यापासून.
हा, आता गेल्यानंतर वहिनी साहेबांनी मला बघितलं, माझी चौकशी केली.
हा. हा.
या या भाऊजी, बसा, चहा घ्या, पाणी घ्या.
वा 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 वा.
<laughs> बरं वाटलं.
हा.
आणि मला विचारलं म्हणे, भाऊजी म्हणजे तुमच्या तब्येतीवर काही परिणाम झाला नाही म्हणे.
हा. बर.
2 वर्ष मध्ये लॉकडाऊन होता ना, अक्षरशः खाण्यापिण्याच्या तारामळी झाल्या.
बरोबर बरोबर. हा.
ज्यांचा जागेवर बसून धंदा आहे, किराणा दुकान वगैरे वगैरे, त्यांचं बरं होतं.
हा. बरोबर. त्यांचं बरं चाललं.
पण जे फिरस्तीच्या धंद्यावाले होते त्यांच्या अक्षरशः खाण्यापिण्याच्या अडचणी झाल्या लॉकडाऊन मुळे.
बरोबर बरोबर. हे बरोबर बोलला. हा.
मग आता मग वहिनी साहेब म्हणल्या म्हणे, भाऊजी तुमच्या तब्येतीवर काहीच परिणाम झाला नाही, मी तुमचं पोट एकदम पृथ्वीच्या गोलासारखं दिसायला लागलं म्हणे.
हा. वा वा वा.
अहो म्हणलं वहिनी साहेब, पृथ्वीचा गोल काय घेऊन बसले?
काय? हा.
अहो तुम्ही जर खाली वाकून पाहिलं तर तुम्हाला श्रीलंकेचा तुकडाही पण दिसल.
याच्याकरता गेलता का माझ्या घरी?
जाऊ दे बाबा.
मला कशासाठी बोलवलं?
अरे गावची यात्रा.
गावची यात्रा.
हा.
आता यात्रा म्हटल्यावर 4-6 शहाण्या माणसाची गरज आहे. आपल्याकडून काय होणार आहे का?
बरोबर.
आपल्या हुशार माणूस, कंपनीचे थोरले मालक, वग सम्राट मास्टर भिका भीमा सांगवीकर, पैकी भीमा भाऊ सांगवीकर यांचे थोरले चिरंजीव गणेश कुमार, बोलून घ्या.
कोण रे? हा. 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 बर. हा. अहो गणेश कुमार सांगवीकर.
काय चाललं पठारे पंकज कुमार तुझं?
आनंदात.
अरे वा वा, मित्र मित्रास भेटे आणि मनाचा संशय फिटे, या म्हणीप्रमाणे आपण लहानपणाचे जीवाचे जीवलग मित्र आहोत.
बरोबर बरोबर.
अरे आभार आता भार कशाला, आभार आता भार कशाला, गळ्यात फुलांचा हार कशाला, हृदयात माणुसकीच्या घराला दार कशाला.
वा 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 वा.
अरे बऱ्याच दिवसानंतर कुत्र्यासारखे भेटले, मनाला कसा आनंद झाला.
कुत्री कुत्री.
भाऊ एवढ्या दिवसानंतर आमची इज्जत घेतो का?
काय झालं?
कुत्रे दिसतो आम्ही तुला?
मी मित्रासारखे म्हणालो, तुझे दोन्ही कान का बनतील बेटा.
कुत्र्यासारखे मनाला राव.
बरं कस काय आनंदात?
बरे म्हणजे काय बरोबर.
आई वडील कसे आहेत? आई वडिलांची सेवा करा, त्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांच्यामुळे हे सुंदर जग आपल्याला पाहायला भेटलं, चांगल्या वाईट गोष्टी करायला भेटल्या, म्हणून म्हटलं आई वडिलांची सेवा करत चला.
हा. बरोबर.
अरे एक प्रकारे देवाची सेवा केली नाही तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा करायची.
हा. बरोबर.
ते खुशाल आहेत ना, मग आपल्याला काही कमी पडत नाही. मुलं बाळ कशी आहेत?
म्हणजे
आणि पीक पाणी कसं काय आलं यावर्षी? भरपूर भरपूर.
भरपूर.
हा,
2-4 पाऊस पाहिजे होते रे अजून.
पाऊस पाहिजे होतो. तुला काही चिखल करायचा होता का पावसात? का रे गाढवा?
जाऊ दे बाबा. हा
जाऊ दे, बाकी कसं काय चाललं?
काय बरं आहे
तुम्हाला माहिती माझं घरानं शिकार सम्राट आहे.
पहिल्यापासून आता काय सांगायचं.
शिकारीच्या बाबतीत तुझा पहिला बाप लय हुशार.
हा पहिला बाप, मी 12 बापाचा आहे का?
पहिला बाप. अरे शिकारीच्या बाबतीत तुझा पहिल्यापासून बाप हुशार, पहिल्यापासून.
पहिल्यापासून म्हण का पहिला बाप हुशार होता.
नाही, पहिल्यापासून.
म्हटलं आता आजोबा पंजोबापासून माझ्या घराण्याला शिकार सम्राट पदवी, किती मोठा वारसा आहे तो.
हे काय केलं तोंडात? बरोबर बरोबर.
म्हटलं आपण काय टुकार सारखं गावात फिरायचं, आपण सुद्धा त्यांचा वारसा चालवला पाहिजे, आपण सुद्धा शिकार केली पाहिजे.
हे बरोबर. हा, चांगली गोष्ट आहे.
डोक्यात खटकाच बसला.
बर.
आणि आता 8 दिवसापूर्वीची गोष्ट, ताजी गोष्ट, पहाटे 4ला उठलो आणि त्या आजोबांची जुनी तलवार काढली, कांदे काप.
आत्ताची? बर. हा. कांदे कापायची.
अरे हॉटेलवाला होता का तू?
अरे शिकारीची तलवार काढली, हॉटेलवाला होता का तो? मध्ये मध्ये बोलू नको ना.
हा, मध्ये मध्ये बोलू नको ना. उचू करशील का काही, का नुसता तू उभा राहशील मूर्ख. हा मग तलवार काढली.
ते तलवार काढली,
हा घोड्यावर बसलो, तेच घोडं होत.
घोडं तेच होतं ना, तेच घोड, ते चौकात त्याचं मुंडकं गळून पडलं होतं.
हा अरे तो वरातीतला घोडा होता, हा माझ्या आजोबांचा घोडा होता.
अरे हा शिकारीचा घोडा होता, वरातीतला नव्हता. मध्ये मध्ये बोलू नको ना.
हा त्या घोड्यावर बसलो, टाकडाक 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 घोर अरण्यात शिकारीला गेलो, जंगलात शिकारीला गेलो, दिवसभर फिरलो, पण मला काही शिकार सापडली नाही.
हा बर, जंगलात. हा, अरे देवा.
शेवटी नाराज झालो आणि मग संध्याकाळी घरी परत येत असताना सूर्य मावळतीच्या टायमाला नदीच्या काठावर करवंदीच्या जाळी एक वाघ झोपलेला होता.
हा हा बर, हा हा, अरे बापरे वाघ,
ए काय, ए थांब ना, काय झालं तुला?
वाघ.
अरे वाघ तिथं होता, येऊ दे ना इथं वाघ, इथं शिकार सम्राट उभा नाही का? तुला घाबरायची काय गरज आहे?
भाऊ घाबरायची म्हण, बाजरायची नाही, घाबरायची.
तुला घाबरायची काय गरज आहे?
हा
मी सुद्धा असाच मागता पुढचा विचार नाही केला, मांजरीच्या पावलानं वाघाच्या पाठी मागून गेलो, तलवार काढली, तलवार काढली.
बर. हा काय
काय रे,
तलवार म्यान करा एकदा.
काय झालं? काय रे,
तलवारीचं टोक घुसलं पाय रे.
तो पुसला का पाय रे?
एका जागेवर डबल कस काय घुसल?
अरे तिथं वाघ झोपलेला होता आणि मी काय केलं, मांजरीच्या पावलानं पाठी मागून गेलो, तलवार काढली, वाघाची शेपूट धरली, शेपूट कापली, खांद्यावर टाकली, घोड्यावर बसलो, सरळ गावात आलो.
हा बर, हा बापरे, हा वा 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 वा,
गावात आल्यानंतर काय माझा सत्कार झाला?
होणारच.
ए आमदार, खासदार, मंत्री माझ्या सत्काराला होते भाऊ.
बर,
टीव्हीला पेपरला माझी जाहिरात चालू होती, पिंट्या तू काय पाहतो माझा घंट्या.
पिंट्या पाय रे पाय रे. अरे आपल्या सोबत राहणारा पोरगा आणि एवढी मोठी प्रगती केली.
वा वा, हो ना.
वाघाची शिकार तोंडाचा खेळ आहे का?
हा.
खरे. अरे साधा घरात उंदीर निघला तर बायकोला पुढं करतो तू. वाघाची शिकार केली, एवढा मोठा माणूस उभा आहे. बाजूला सर, मला बोलून घेऊ दे दादा सोबत. दादा शर्ट पाटण ना, लय छाती ताटली. वाघाची शिकार
तो काय तोंडाचा खेळ वाटला काय तुला?
नाही, तोंडाचा खेळ नाही, तो वाघाची शिकार म्हटल्यावर सत्काराला जाहिरात का तोंडाचा खेळ आहे का?
मग आमदार, खासदार, मंत्री टीव्हीला पेपरला. मग अरे मी किरकोळ लोकांशी बोलत नाही, तुम्ही माझ्या दारात भिकाऱ्यासारखे आले म्हणून बोलतोय.
शेपूट कापल्या वाघाची. जाऊ दे भाऊ, भिकारी तर भिकारी, एवढा मोठा माणूस आहे, जाऊ दे तिकडे. वाघाची शेपूट कापल्या, भारी काम बरं का दादा, गर्व आहे आम्हाला तुमच्याबद्दल.
मग
<laughs> वाघाची शेपूट कापली.
यस.
पण मला असं म्हणायचं दादा, त्या वाघाच्या शेपटीऐवजी त्या वाघाचं जर मुंडकं कापलं असतं तर अजून मोठा सत्कार झाला असता.
येणार आहे का तू?
<laughs> काय झालं?
अरे मुंडक पहिलेच कोणीतरी कापून नेलं होतं.
मेलेल्या वाघाची शिकार केली ना, आम्हाला इथं शायनिंग मारू लागला का रे?
मग तुम्हाला अक्कल आहे का नाही?
काय झालं?
अरे त्याला जर मुंडका असतं तर त्यांनी मला घरी परत येऊ दिला असतं का?
हा.
एवढं सुद्धा डोकं चालत नाही का तुमचं? तुम्हीच येडे आहेत का?
जाऊ दे विचारायला, तो बी येडा आहे.
जाऊ द्या.
हा
1 2 3 मित्र जमलो, गावची यात्रा तोंडावर आली.
हा
यात्रेचं नियोजन आपल्या हातात आहे, कारण पंच कमिटी जमल्याशिवाय यात्रेला शोभा नाही.
बरोबर बरोबर.
सर्वांचा सल्ला हा घेतलाच पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हा हा
आणि यात्रा म्हटल्यानंतर पैशाची पहिले गरज पडती.
बरोबर.
आपल्या गावात वर्गणी पाहिजे तशी गोळा होत नाही.
हा
400 600 आणि माणसं पैसेवाले लोक पैसा ओततात तेव्हा कुठंतरी मोठी यात्रा साजरी होती.
बरोबर.
मग आपल्या पैशावाला एकच पोरगा आहे, राजेश कुमार सांगवीकर, या कंपनीचे 2 नंबरचे मालक.
कोण? बर. हा देऊ का आवाज?
त्यांना बोलून घेतलं पाहिजे. द्या आवाज.
अहो राजेश कुमार सांगवीकर.
काय चाललंय रे बाबा नो? काय चाललंय?
आनंदात, खुशाल, मजेत, बरं,
आई वडील, लेकर बाळ, एकंदरीत बरं आहे म्हणायचं. वा वा. तुमचं कसं काय चाललं पठारे? सगळ्यांचं बरं आहे म्हणायचं. क्या क्या बनाने आए थे और क्या क्या बना बैठे, क्या क्या बनाने आए थे और क्या क्या बना बैठे.
बरोबर.
कोई मस्जिद बना बैठे तो कोई मंदिर बना बैठे. अरे हमसे तो एक परिंदे की जात अच्छी, वो कभी मंदिर पे जा बैठे तो कभी मस्जिद पे जा बैठे.
वा वा, क्या बात आहे. सर्व धर्म समभाव पाहिजे
समभाव. जीवनात जगायचं म्हटल्यावर माणसाला काही ना काही छंद पाहिजे.
पाहिजे.
आज काय करता राव, माणसाचा जन्म हा एकदाचे, माणसाचा जन्म हा पुन्हा पुन्हा नाही.
नाही,
या जीवनात जगायचं म्हटल्यावर माणसाला काही ना काही छंद पाहिजे. सुंदर फुलाला सुगंध पाहिजे, प्रेमी जनाला प्रीतीचा आनंद पाहिजे. आणि हल्लीच्या काळात जगायचं म्हटलं का तोंड जरा बंदच पाहिजे.
बरोबर
चार चौघातले वचवच केल्यावर पब्लिक मार पडत असतो, बरोबर का नाही?
बरोबर
आणि तुम्हाला आता अनुभव आहे
बरोबर. म्हणजे आम्ही मार खात फिरतो का?
नाही, कोणा कोणाला सवय असते. जाऊ दे बाबा, लहानपणाची जीवाची जीवलग मित्र भेटले, मनाला आनंद वाटला. देव तुमच्या आत्म्याला शांती देव,
अरे काय सगळ्या आमच्या मरणावरच टाकलेले आहेत रे.
देव तुमच्या घरात सुख शांती देव, असं मला म्हणायचं होतं.
घरामध्ये सुख शांती देवा असं.
काय जाऊ दे बाबा, मित्र तारी मित्र मारी मित्र मित्राचा कैवारी, दुःख अडवाया उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, बरोबर की नाही बाबा?
बरोबर.
जीवाचे जीवलग मित्र भेटले, जाऊ द्या, साधा माणूस राहिलो नाही.
मग रे काय झालं?
लॉटरी लागली, लॉटरी लागली, लॉटरी.
मागच्या वर्षी खायला महाग होता तू.
कोणाचं नशीब कधी बदलल सांगताच येत नाही बाबा आत्याच्या जगात.
लॉटरी लागल्या?
लॉटरी लागली, पैशावाला झालो.
नाही नाही, पण लागली असेल 50-50 हजाराची लॉटरी. राजू तमाशात येऊन भाव खातो तू.
ए गणे पठरे पंके, 5-50 हजार किरकोळ.
गाण्या कसं काय?
2 लाखाची माझी बायको नुसती दिवसातून पानं खाते. आता
तुझी बायको काय उंटाची अवलाद आहे का?
बाहेर देशातले पानं असतात, विमानाने मागवावं लागतात.
चुना बाहेर देशातला असत.
नीता अंबानीचा चहा माझ्या बायकोचे पानं सोबतच येतात बाहेर देशातून विमानाने.
हो बाप रे, बेकारच काम आहे हा मग. नाही पण राजू, अरे लॉटरी लागली कितीची?
हा लॉटरी लागली की तिची महत्वाचं हे विचारा ना.
हा कितीची?
लॉटरी लागली की तिची 36 होईल 36 अब्ज 36 कोटी 36 लाख 36 हजार 36 36 आणि पैसे.
अबा, एक शब्द समजला असेल तर नंदीची शपथ आहे.
हा नंदी का रे? नंदू आहे आपल्या गावातला.
नंदूची शपथ आहे.
कळलं नाही?
हा.
याच्याकरता शिक्षण महत्वाचं. चला बोट धरा, हिशोब करा. लॉटरी लागली की तिची 36 होईल, 36 अगदी 36 कोटी 36 लाख 36 हजार 36 36 आणि पैसे
लॉटरी लागली कितीची? याच्या तर पायाचे बोट संपले.
नाही.
आयला एवढी मोठी लॉटरी.
आता एवढी मोठी लॉटरी लागल्यावर मी काही गप्पा बसणार आहे का?
छे.
हे अरे पैसा खर्चावा किती, नाईश करावं किती कळा ना. साधा सकाळचा नाश्ता करायचा म्हटलं, नाश्ता आउट ऑफ कंट्री मध्ये असतो.
बाप रे, पाहिलं का? हा, सकाळचा नाश्ता अंडर पॅन्टीतला करतो.
अंडर पॅन्टी आउट ऑफ कंट्री म्हणजे परक्या देशात असतो.
म्हणजे परकर मध्ये असतो.
परकर मध्ये काय तिच्या आईला थंडीचे परकर जांगे आठवायला लागले. अरे साधा सकाळचा नाश्ता करायचा म्हटलं ना, भारतातून फॉरेन,
हा, सकाळचा नाश्ता फॉरेन आणि दुपारचं जेवण अमेरिका.
भारतातून फॉरेन, अमेरिका. अमेरिका.
सारखं विमानाने प्रवास असेल,
अमेरिकेला काही तगत राहू जातो का मग? विमानात जात आहे.
विमानात जातात. म्हणजे सकाळचा नाश्ता फॉरेन, दुपारचं जेवण अमेरिका, संध्याकाळचं जेवण,
अमेरिका. लांडा.
संध्याकाळचं जेवण कुठं?
लांडा.
लंडन मध्ये.
या याच्या लंडन देश आहे का नाही?
कुणाच्या देश आहे का? आपल्याला एवढी थोडी माहिती.
लंडन देश आहे, एवढी मोठी लॉटरी लागली.
देवाची कृपा.
लंडन तर एका घासात खाल्ला असं.
एका गा
5 स्टार हॉटेलमध्ये एक एक लाखाचा एक एक घास.
हो, 5 star 7 star
हा, 5 स्टार 7 स्टार म्हणजे सकाळचा नाश्ता फॉरेन, दुपारचं जेवण अमेरिका, संध्याकाळचं जेवण लंडन, संध्याकाळचं जेवण लंडन.
foreign, अमेरिका, London. लय ताणू नको, केस तोडा होईल थंडीचा.
आणि राजू रात्री झोपायला कुठं असतो?
<laughs> धुळ्याच्या बस स्टँडवर.
तर माग जेवायला एवढ्या लांब लांब गेला, झोपायला तुला बस स्टँडच सापडलं का?
आईला एवढं मोठं नशीब कुठं आपलं बाबा, एवढी मोठी लॉटरी लागायला.
येई बरोबर आहे.
आणि तसंही जीवनात माणसाला मोठा आणि यशस्वी व्हायचं असलं तर प्रामाणिकपणे कष्टच करा.
हा बरोबर.
ही लॉटरी, सोरट, आकडी, आकड्यांनी चांगली चांगली वाकडी झाली, याचं काय खरंय बाबा?
नाही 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 नाही, वाईट मार्गाने पैसा कमवण्यात काहीच अर्थ नाही.
बरोबर का नाही? बरोबर आहे.
बरोबर.
जाऊ दे बाबा, तुमचं कसं काय चाललं?
काय चालायचं बाबा, गावची यात्रा आली म्हणून तुला बोलवलं.
मला कशाला बोलवलं? ग्रामदैवताची यात्रा जर चांगली भरवली, ग्रामदैवताची मनोभावी सेवा केली तर गावावर येणारं संकट टळत असतं आणि गावचा कारभार कसा सुरळीत चालत असतो.
बरोबर आहे.
बरोबर की नाही बाबा? मग गावची यात्रा कशी भरवायची?
जोमात.
जोरदार भरवायची.
अरे किती पैसा खर्च होऊ द्या, यात्रा जोमात भरवा.
जाऊ दे, गावचा पैसा आहे, वर्गणी करू. हा, दुकान बोलू, पाळणे बोलवा, मंदिराला लाइटिंग, बायांच्या कुस्त्या.
यात्रेत मोठे मोठे दुकानं बोलवा, मोठे मोठे पाळणे बोलवा, मंदिराला लाइटिंग खेळवा, बायांच्या कुस्त्या लावा. त्याच्यानंतर
अय बायांच्या कुस्त्या,
बाहेरच्या कुस्त्या लावा म्हणलो मी.
बायांच्या म्हटलं नवीनच बोलला.
अरे मी म्हणलं गाव सोडून बाहेरच्या कुस्त्या लावा.
अरे तू बायांच्या कुस्त्या बोंबालला.
अरे पठारे, मी म्हणलं गाव सोडून बाहेरच्या कुस्त्या लावा.
अरे तू बायांच्या कुस्त्या बोलला.
बायांच्या कुस्त्या म्हणल्या तू डोकं.
बायांच्या म्हणलो.
मग
अरे मग काय बायांच्या कुस्त्या होत नाही का? तिकडं कराड, कोल्हापूर, सांगली, सातारा भागात जा, अजून सुद्धा काही ठिकाणी बायांच्या कुस्त्या होतात.
बर
आणि मग आणि तिकडं होतात तर होतात, अमेरिकेला तर एक नंबर बायांच्या कुस्त्या होतात.
हा अमेरिका बायांच्या कुस्त्या तू डोळ्याने बघितल्या?
अमेरिका मग मोबाईल मध्ये पाहिल्या होत्या.
बापरे,
जेव्हा अमेरिकेला त्या बाईची कुस्ती चालू झाली, ती बाई कशी करते?
हा, कशी?
No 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 no.
अरे कुस्ती होती का मस्ती होती?
या फॉरेनच्या कुस्त्याचा असे माझी एक शंका आहे, ते कुस्ती चालू असताना ती बाई अशी ओ नो नो असं का म्हणत असल?
कशा रे? कशी? हा, असं का म्हणत होती?
तिला तो टाकलेला डाव पसंत नसल.
टाकलेला डाव पसंत नसेल. तिला काय झटके आले होते का
अरे बायांच्या कुस्त्या होतात त्याला WWF म्हणतात.
ऑलिम्पिक मध्ये?
ऑलिम्पिक मध्ये महिलांच्या कुस्त्या होतात, बरोबर का नाही बाबा?
तेच मोबाईल मध्ये मी बघितलं होतं.
असं म्हणायचं त्याला.
बरोबर.
जाऊ दे, जायचं मग tamasha बघायला.
जायचं tamasha ठरवायला जायचं, यात्रेनिमित्त आपल्याला तमाशाच आणायचा, करमणुकीचा साध tamasha आणायचा कुणाचा?
मग tamasha कुणाचा आणायचा?
तुमच्या नजरेत कुणाचा tamasha आहे?
कोणाचा?
माझ्या नजरेत एकच tamasha आहे, खानदेश भूषण बघ सम्राट मास्टर भिका भीमा सांगवीकर यांचे चिरंजीव मास्टर गणेश राजेश सांगवीकर यांचा बहुरंगी रंगीत संगीत हलगी ढोलकी टाळ कुंकुण्यावर चालणारा छंदी फुंदी जुगल.
कोणता? हा,
जरा पाणी आण रे पाणी.
पाणी आणले, पाणी आणले. फार आवाज हे झाला तुझा.
अरे मग आता ऑनलाईन जमाना, डिस्को जमाना, मॉडेल जमाना, जरा शॉर्टकट बोलायचं.
मॉडेल जमाना कसा?
Cut short, shortcut.
Shortcut, short shortcut.
गाण्या राजा
काय राजा काही इज्जत देतो लाडानं प्रेमानं.
लाडानं रे प्या.
चालायचं tamasha ठरवायला मित्रांनो.
हा
चला या माग. महत्वाचा विषय राहिला, tamasha ठरवायला जायचं ना, मग तिथं गेल्यानंतर मी सांगेल तेवढंच करायचं.
काय? हा हा हा
आगाऊपणा कोणी करायचा नाही.
हा
आपल्या गावाची चव जायला नको.
हा
त्या फडमालकाशी माझी ओळख आहे.
हा
तिथं गेल्यानंतर परिसराची चव जायला नको, आपली चव जायला नको, आपल्या गावाची चव जायला नको.
हा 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 हा
आणि मी सांगेल तेवढंच करायचं.
हा हा.
आलं तुमच्या ध्यानात? तुला काय घुरा आलं होतं का? ए झिप्रिया, पुढे ये. त्या दोघांना सांग मी सांगेल तेवढंच करायचं म्हणा.
कळलं का रे? दादा सांगा तेवढंच करायचं, जास्त करायचं नाही, दादाला त्रास होईल.
चालेल चालेल. का बरं?
काय त्या दोघांना माझं उद्घाटन करायचं सांगतो का?
तसं नाही रे बाबा, तू म्हटला ना मालक ओळखीचे, मग आता आम्ही तुझ्यासोबत आलो, मागे राहतील.
मग हा
तू मालकासोबत बेण्याचं बोलशील, सुपारीचं बोलशील.
हा हा बरोबर.
आम्ही त्या बाया कसे कपडे बदलतात टकमक बघत राहणार. काही उपयोग होणार का?
नाही,
जी 90 मारलेली ती सुद्धा उतरणार.
बरोबर.
म्हणून त्यांना म्हटलं जास्त करायचे नाही, वचवच दादाला मालक बोलतील.
त्याचा त्रास मला होईल. तू एवढा गॅप टाकून का बरं बोलतो?
थंडी जास्त असल्यामुळे शब्द अडकटते.
आईला कुशाल म्हणतो दादाला त्रास होईल.
अक्कल आहे का बोलायची?
अरे दादा बरोबर बोलण्याची पद्धत, दादा म्हणजे वेगळं व्यक्तिमत्व, वेगळी पर्सनॅलिटी.
असं त्याला सांग, त्याला सांग.
बघ आता पद्धत बोलण्याची. <clears throat> नमस्कार दादा,
नमस्कार. <laughs>
लॉकडाऊन मध्ये धंदा कसा काय झाला?
हा बरा.
मी याच्यावर धंदा केला होता का?
अरे ही काय बोलण्याची पद्धत आहे का रे?
हा?
अरे ते दादा आहे.
काय म्हणतो मला, लॉकडाऊन मध्ये धंदा कस काय झाला?
दादा लॉकडाऊन मध्ये कुशाल म्हणतो धंदा कसा झाला?
आणि हा झिपरे
हा म्हणतो त्रास होतो, त्रास होईल म्हणे दादाला. ही काय बोलण्याची पद्धत आहे?
हा हा असं बरं आहे, बायको पोरं बरे, आई वडील बरे.
कुशाल म्हणतो त्रास होईल दादाला. काय दादा बरं चाललं ना? बायको पोरं कसे आहेत? आई वडील कसे आहेत? ते खरंच त्रास होतो का हो?
हा खरंच. काय लावलं, माझी चव घालवतो का गाढवानो? हा ए जा रे तू पुढं, इकडे रे दोघं, आम्ही जातो आता. आता आम्ही दोघं मालकाजवळ तेथे आणि तुम्ही दोघं येथे.
हा हा तुम्ही तेथे आणि आम्ही हा
सोपा आहे हा.
आम्ही दोघं येथे आणि तुम्ही दोघं येथे.
वा तेथे आणि आम्ही येथे. तुम्ही तेथे येथे आणि का हो दादा आम्ही कवा तेथे?
आणि तुम्ही दोघं येथे. तुम्ही कशाला तेथे? तुम्ही कशाला तेथे? तुम्ही लय दोघं दारू पिते,
आम्ही रोख पिते, हे उधार पिते.
तिथं कशाला पिते? पायात पाय गुत्ते ना तुमचे. जाऊ का पुढं? लवकर या, तिथं ते आम्ही मालकाजवळ, आणि आम्ही जर नाही सापडलो तुम्ही दोघं वास घेत घेत यायचं तिथं. हा
याच्या अंगाला काय लय- अरे बाप,
तेथे.
हा काय शायनिंग मारतो ना, घरात खायला भाकरी नसतील. काय चाललं जाऊ दे
जाऊ दे मित्र, आपल्याला जायचं tamasha ठरवायला.
दादा तेथे आपण येथे,
हा, एकमेकाच्या पायात पाय गुते.
एवढी नाही पेते.
tamasha ठरवायला जायचं ना आपल्याला.
हा tamasha ठरवा जायचं. पहिले देवाचं नाव घेऊन जाऊ.
कुठलं काम करायचं असल्यावर आपण पहिले देवाचं नाव घेऊन जातो.
चला.
बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव
हरी विठ्ठल तुकाराम. इस बात के प्रायोजक है मिरांडा का.
मिरिंडा.
काय ते थंड पे मृंडा नाही, मिरांडका नाही.
मिरिंडा का मिरांडका? अखंड रांडका राहते त्या आईला तुझी एवढी सोय करू.
अरे जाहिरात मला येत नाही, तू म्हण ना बाबा.
अरे तुम्हाला येत नाही तर तुम्ही झक मारूच नाही, मध्ये मध्ये मरूच नाही ना.
मार बाबा, तू जग मारा.
जाहिरात असावी कशी?
कशी
इस भाग के प्रायोजक है निरमा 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 डिटर्जंट टिकियाळीच्या फेसान जादू केली.
हे वा काय जाहिरात,
आपण पाण्यात राहून कमी झिजते, हात नाही दुखते पण कपडे निघते, थोडीशी जागा आण केस भरपूर.
वा वा. हो हो असं आहे का ते? असं आहे.
मग कसं आहे,
अरे छोटीशी टिकी आणि फेस भरपूर का केस भरपूर?
काही गडबडीत काय झालं माहितीये का, फेस राहिला बाजूला मध्ये केसच आली.
काय त्यांना नको नाव ठेवू, तू वेळेवर काढीत नाही. अरे डोक्यावरचे रे, डोक्यावरचे बाकी
वन साइड आहे ना का?
जीवन साईड
आजकल अपन वन साइड में रहने लगे ना यार.
क्या बात कर रहे दादा?
बॉम्बे स्टाइल बोलते हैं इसको, बॉम्बे स्टाइल.
कौन सी स्टाइल?
अरे बॉम्बे स्टाइल में रहने लगे रे.
बॉम्बे स्टाइल में रहने लग गए.
ए, काय इसके लिए तेरे को अपन का बॉम्बे स्टाइल?
वाह वाह, बहुत अच्छा दिख रहा दादा वो.
घर को गए थे घर तू?
गए था दादा आप भी अभी.
बाल बच्चे का इस करते रे?
बाल भी अच्छे बच्चे भी अच्छे दादा.
कल्याण को क्या है रे?
याच्यासाठी गेलतो का मी घरी? आवाज दे मालकाला.
खानदेश भूषण मास्टर Ganesh Rajesh Sangvikar.
One.